श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सगळ्यात पहिल्यांदा सांगू इच्छिते की ज्यांच्या ऑर्डर आलेल्या नाहीत किंवा ज्यांना खूप उशीर झालेला आहे त्यांनी काळजी करू नका. सामान लावून झाल्याशिवाय तुमची ऑर्डर मला देता येत नाहीये. एकदा का लावून झालं, शॉर्टिंग झालं की तुमचं सामान मी पाठवेन. कोणीही काळजी करू नका. कृपया कमेंटमध्ये कमेंट करू नका, माझ्याकडून ते वाचले जात नाहीत. तुमच्या ज्या काही ऑर्डर आहेत त्या मी व्हॉट्सअपवर तशाच ठेवल्या आहेत, ओपनही केलेल्या नाहीयेत, कारण त्या लिहून मला लगेच पाठवायच्या असतात. आत्ता सुद्धा बघा फोन येतोय, त्यामुळं अजिबात काळजी करू नका, प्रत्येकाच्या ऑर्डर येतील. आता काल जे आपण धन आकर्षित ब्रेसलेट किंवा ज्याला आपण धनादी ब्रेसलेट म्हणत आहोत, ते धनादी ब्रेसलेट आजही ऑफर प्राइसमध्ये फक्त एक हजार रुपयाला आहे. एक हजार रुपये तुम्ही आत्ता वरती नंबर दिला आहे त्या नंबरवर लगेच पे करा, स्क्रीनशॉट पाठवा, या ऑर्डर लगेच पाठवल्या जातील, कारण याचा माल रेडी आहे, सिद्ध करून तुमच्यापर्यंत पाठवल्या जातील. धनादी ब्रेसलेट किंवा धन ब्रेसलेट याला आपण म्हणू शकता, जे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या याने टेक्निकने खूप सुंदर प्रकारे तुम्हाला चार्ज करून देणार आहे. त्यामध्ये इतकी पॉवर असणार आहे की तुमचं प्रत्येक काम पॉझिटिव्हली होणार आहे. त्यामुळे त्या ब्रेसलेटचा ऑफरमध्ये लाभ घ्या. एक हजार रुपयाला फक्त ते ब्रेसलेट आहे आणि घरातले प्रत्येक जण पण वापरू शकता, जितके व्यक्ती आहेत तेवढे पण, आणि मुलांना पण वापरू शकता असं आहे. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी वर दिलेल्या नंबरला कृपया फक्त मेसेज करा, एक हजार रुपये याच नंबरला सेंड करा, स्क्रीनशॉट आणि पत्ता पाठवा, बस एवढंच करायचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज पुन्हा एकदा मी नवीन काहीतरी विषय तुमच्या पुढे मांडण्यास घेऊन आलेली आहे, जसं की मुद्रा, मुद्रा अभ्यास, हस्तमुद्रा अभ्यास हा खूप जास्त फायदेशीर आहे आणि त्याच विषयावर आपण आपण बोलणार आहोत. अनेक मुद्रा अशा आहेत ज्याने आपले डोके दुखत असेल तर ते त्वरित थांबते. असे काही ॲक्युप्रेशर आहेत जे दाबले की आपले डोके थांबते, कुठल्याही वेदना थांबतात. अशा अनेक मुद्रा आपल्याला शास्त्रानं शिकवलेल्या आहेत. त्यातलीच एक खंग मुद्रा आज आपण बघणार आहोत, ज्या मुद्रेमुळे तुमची अडकलेली कामे, तुम्ही बघितलेले स्वप्न, बरेच वर्ष तुम्हाला एखादी गोष्ट मिळत नाहीये किंवा तुम्ही एखाद्या परीक्षेमध्ये सतत सतत फेल होत आहात, तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलावलं जात नाहीये, तुम्हाला नोकरी लागत नाहीये, तुमचं लग्न होत नाहीये, एक नाही अनेक, म्हणजे शंभर रुपयांवर एक उपाय ज्याला आपण म्हणतो, तशी ही मुद्रा अत्यंत मॅजिकली तुमच्यावर काम करणार आहे. आता ही मुद्रा करताना लक्षात घ्या की दिवसातून तीन वेळा किमान दहा दहा ते पंधरा पंधरा मिनिटं तुम्हाला सुरुवातीला करायची आहे.
हा प्रयोग ओळीने एकवीस दिवस तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला उत्तम लाभ होईल. उत्तम लाभ झाला तर कायमस्वरूपी करू शकता. एक प्रकारचे तुमचे ध्यानच होणार आहे आणि त्यातून तुमचा लाभही भरपूर होणार आहे. आता यातली स्टेप नंबर वन आहे, म्हणजे पहिली आहे की तुम्हाला सगळ्या त्या गोष्टी आठवायच्या आहेत ज्या तुमच्या होत नाहीयेत, की माझ्याकडे नोकरी नाहीये, माझं घर होत नाहीये, माझा मुलगा किंवा स्वतः तुम्ही स्टुडंट असाल की मला ही परीक्षा कशी पण करून आता पार करून पुढं काय जायचं आहे, किंवा मला ही गोष्ट मिळवायची आहे, हा इंटरव्ह्यू मला पास व्हायचाच आहे, कुठली एखादी एक्झाम स्पर्धा परीक्षा देत आहात ती पास व्हायची आहे, लग्नच ठरत नाहीये किंवा कोर्टाचं कुठलं काम होत नाहीये. असा तर मी एक उदाहरण देते तुम्हाला की तुम्हाला ज्या हव्या त्या चांगल्या तुमच्या स्वतःच्या चांगल्यासाठी, तुमच्या फक्त चांगल्यासाठी, बाकी कशासाठी युजच होत नाही, तर कुठल्याही चांगल्या कामासाठी तुम्ही ही मुद्रा यूज करू शकता. आता स्टेप नंबर एक मध्ये आपण बघितलं की ते सगळे विचार तुमच्या डोक्यात आणायचे की तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहेत आणि तुम्हाला कशा कशातून बाहेर पडायचं आहे. आता हे झालं, विचार येऊ दे डोक्यात, तुम्हाला कळू दे की नक्की तुम्हाला काय हवं आहे. ते झाल्यानंतर स्टेप नंबर दोन म्हणजे आपल्याला आपले दोन्ही गुडघे समोर घेऊन अर्थातच अशी पालथी मांडी घालून बसायचे आहे. आता मी बसले आहे ते तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने बसायचे आहे आणि त्यानंतर ही जी मुद्रा आहे हे बघू शकता तुम्ही, ही दोन बोटं आत घ्यायची आहेत, ही दोन बोटं आत घ्यायची आहेत, म्हणजे अनामिका आणि करंगळी. थोडं सुरुवातीला त्रास होईल बघा, आता हे बोट माझं वर येते पण ते सरावानं होतं. आणि त्यानंतर आपला जो अंगठा आहे तो तुम्हाला या बोटावर थोडासा प्रेस करायचा आहे, करंगळीवर नाही, अनामिकेवर प्रेस करायचा आहे. लक्षात आलं? अनामिकेवर मी हा प्रेस केला आहे. ही दोन बोटं सुट्टी आहेत, अनामिका आणि करंगळी करंगळी आत घेतली आहे आणि अंगठ्याने या दोन्ही बोटांवर थोडंसं प्रेस केलं आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला हे गुडघ्यावर ठेवायचे आहेत. अशा पद्धतीनं बघा, हेच आसन आणि हीच मुद्रा तुम्हाला घ्यायची आहे आणि तुम्हाला विचार व्यवस्थित करायचा आहे. आता पुढं सांगते तुम्हाला. आता तुम्हाला समजलं असेल की बसायचं कसं आणि मुद्रा कशी करायची, म्हणून मी कृती करून दाखवली कारण बऱ्याच वेळा समजत नाही. हे बघा, हे दोन बोट आत आणि या बोटावर हे बोट प्रेस, एवढंच करायचं आहे. गुडघ्यावर बोटे ठेवायचे आहेत, शांत डोळे मिटून बसायचं आहे. आणि तुमचा, तुमची जी इच्छा आहे, आता समजा तुम्हाला एक वर्षामध्ये पाच करोड रुपये कमवायचे आहेत. आता हे फॉर एक्झाम्पल आहे, एक लाख असू शकतात, पन्नास हजार असू शकतात. तर तुम्हाला या मुद्रेमध्ये बसून तुम्हाला असं फील करायचं आहे की ते मला मिळाले आहेत किंवा मी ती परीक्षा पास झाली आहे किंवा मला इंटरव्ह्यू मिळाला, इंटरव्ह्यूमध्ये पास झाले आहे, नोकरी लागली आहे, लग्न झाले आहे, माझे सुंदर असे घर बांधून झाले आहे. असं हे तुमच्या मनामध्ये चालून द्यायचं, बोलायचं काही नाही तोंडानं आणि फक्त शांत बसायचं, एकदम शांत. एक दहा मिनिट असे गेले. आता बसायचं कसं, तर पूर्व पश्चिम बसा, कुठंही बसा, असं काही नाहीये त्याला की बेडवर वगैरे, कुठंही चालतं. कुठली या मुद्रांना असा कुठला हेच नाहीये की पिरियड आहे, सुतक आहे किंवा इथं बसायचं नाही, तिथं बसायचं नाही, कुठंही बसू शकता. अगदी मोकळ्या हवेत बसलात तरी चालेल, खाली आसन घ्या आणि बसा. बेडवर बसलात तर आसन घ्यायची गरज नाही. आता या मुद्रेची प्रॅक्टिस सुरुवातीला तुम्ही पंधरा मिनिटं सकाळी, पंधरा मिनिटं दुपारी, पंधरा मिनिटं संध्याकाळी करा. हळूहळू तुम्हाला बसायचा सराव झाला की सलग पंचेचाळीस मिनिट एकदाच करा. अगदी रात्री अकरा साडे अकराला बसून सगळी कामं उरकल्यावर केलं तरी चालेल. या निमित्तानं तुमचं पंधरा मिनिटं मेडिटेशन तर होईल, सोबतच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होताना तुम्हाला दिसतील. घरातल्या प्रत्येकाला, म्हणजे लहान मुलं सोडून प्रत्येकाला या मुद्रेचं महत्त्व समजून सांगा आणि ही मुद्रा घेऊन तुमच्या इच्छा फक्त मनातल्या मनात पूर्ण झाल्या आहेत हे त्यांना आतून बोलायला सांगा किंवा ते फील करायला सांगा की ही नोकरी लागली आहे, इथं मी प्रवेश केलाय, माझे कलिग्स खूप चांगले आहेत किंवा स्वतः तुम्ही बॉस आहात किंवा तुमचं घर, तुम्ही ते सगळं इमॅजिनेशन करायचं आहे. जणू काही तुम्हाला डोळसपणे ते स्वप्न बघायचं आहे पूर्ण होताना. स्वप्न म्हणजे कसं, ते पूर्ण होताना तुम्हाला प्रेझेंट टेन्समध्ये ते स्वप्न पाहायचे आहे. आणि त्यानंतर या मुद्रेचा अभ्यास किमान एकवीस दिवस आणि जास्तीत जास्त म्हणाल तर कायमस्वरूपी तुम्ही करू शकता. अत्यंत दुर्मिळ मुद्रा आहे आणि खूप जास्त ह्याच्यामुळे तुम्हाला फायदा होणार आहे, मनाची शांती मिळणार आहे, आर्थिक विकास होणार आहे, त्याचप्रमाणे तुमची माइंड पॉझिटिव्ह होणार आहे. अशा पद्धतीनं अनेक लाभ तुम्हाला या एका मुद्रेतून होणार आहेत. तर अवश्य सगळ्यांनी लाभ घ्या. आजपासून सुनेत्राज लाईफस्टाईलवर सुद्धा रोज एक व्हिडिओ येणार आहे, तोही बघायला विसरू नका, अवश्य बघा, आपलं चॅनेल आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. ज्यांना धनदा ब्रेसलेट पाहिजे आहे त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करून पैसे पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, तुमच्या नावे ते सिद्ध करून दिले जाईल. तर चला पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.